Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. मित्रांनो, एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. ती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात पहिले तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि सगळ्यात पहिले तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. चला तर मित्रांनो, आजची एक आनंदाची बातमी बघूया. मित्रांनो, राज्य सरकारने सातवं pay commission लागू केलं. सातवं pay commission लागू केल्यानंतर त्यात जी थकबाकी होती ती थकबाकी समान 5 हप्त्यामध्ये देणार असं सरकारने ठरवलं. त्यानुसार सरकारने आतापर्यंत 4 हप्ते जे थकबाकीचे हप्ते होते ते प्रदान केलेले आहे. उरलेला शेवटचा 5वा हप्ता हा चालू महिन्याच्या पगारामध्ये मिळणार आहेत. काही लोकांना याचा थकबाकीचा हप्ता हा मिळालेला आहे. माझा मित्र आहे, त्याला 23,000 रुपये हप्ता मिळालेला आहे. जर ज्यांना मिळाला नसेल त्यांना ह्या पगारात मिळू शकेल. तर कसा मिळाला? तर जे GPF धारक आहे त्यांना खात्यात जमा झाला, जे DCPSवाले त्यांना कॅश मिळाला आणि जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना पण हा हप्ता म्हणजेच थकबाकीचा हप्ता रोखीने मिळणार आहे. नमस्कार.